मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो. मित्रांनो, बातमी आहे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. मोदी सरकारचा मोठा निर्णय ठरणार गेमचेंजर. दिनांक चार जून दोन हजार पंचवीस. तर चला पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कर्मचारी व पेन्शन धारकांसाठी अत्यंत महत्त्वाची एक बातमी घेऊन आलो आहे. ही बातमी कर्मचारी व पेन्शन धारकांसाठी सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. कर्मचारी व पेन्शन धारकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. चला तर या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण, मोठ्या बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. तीस जून पर्यंत अर्ज करा अन्यथा काय, या संदर्भात स्पष्टीकरण करणार आहोत, मोठ्या बातमीचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी कामाची आणि महत्त्वाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. तर चला महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, नेमके काय आहे या बातमीमध्ये ते सविस्तर पाहूया. मित्रांनो, केंद्र सरकारने सुरू केलेल्या नवीन युनिफाईड पेन्शन योजनेचा किंवा यूपीएस योजनेचा लाभ घेण्यासाठी नॅशनल पेन्शन योजनेच्या एनपीएस लाभार्थ्यांना आता शेवटची संधी मिळाली आहे. निवृत्तीसाठी एनपीएस चा लाभ घेणाऱ्यांना नवीन सरकारने योजनेत जाण्यासाठी संधी सरकारने उपलब्ध करून दिली आहे. नॅशनल पेन्शन ट्रस्ट म्हणजे एनपीएस ने दिलेल्या माहितीनुसार काही अटी पूर्ण केल्यास एनपीएस धारकांना यूपीएस चा लाभ घेता येणार आहे. सरकारने नॅशनल पेन्शन योजनेत काही बदल केले आहे, त्यानुसार नवीन यूपीएस योजना आणली आहे. ही योजना एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात आली. त्यामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांना आणि कामगारांसाठी किंवा कर्मचाऱ्यांसाठी आर्थिक सुरक्षा मिळेल. एनपीएस ट्रस्टने एका परिपत्रक काढले असून त्या माध्यमातून एमपीएस एनपीएस योजनेत व्यक्ती यूपीएस योजनेचा लाभ आता कसा घेऊ शकतो किंवा मिळू शकतो या बाबतीत सविस्तर स्पष्टीकरण आणि माहिती दिली आहे. यूपीएस योजना यापूर्वी निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी किंवा लोकांसाठी सुद्धा लागू आहेत. जर एखादा कर्मचारी किंवा पेन्शनधारक एनपीएस धारक असताना एकतीस मार्च दोन हजार पंचवीस मध्ये निवृत्त झाला असेल किंवा त्याने केंद्र सरकारी सेवेत दहा वर्ष पूर्ण केली असल्यास त्याला यो-, या योजनेचा मोठा फायदा मिळणार आहे.
यामुळे कर्मचारी व पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. या नवीन योजनेसाठी कर्मचारीसाठी ही योजना गेमचेंजर ठरणार आहे आणि मोदी सरकारने हा एक महत्त्वाचा गेमचेंजर कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी घेऊन उपलब्ध करून दिला आहे. या निर्णया अंतर्गत आता लाभार्थ्यांना एक रकमी पेन्शन मिळेल. शिवाय त्यांच्या मासिक पेन्शन मध्ये टॉप अप रक्कम देखील जोडली जाईल. टॉप अप रक्कम म्हणजे युपी एनपीएस अंतर्गत मिळणाऱ्या वार्षिक पेन्शनची रक्कम वजा करून युनिफाईड पेन्शन स्कीम अंतर्गत स्वीकार्य पेन्शन आणि देय पेन्शन सवलत जोडून निश्चित केली जाईल. सरकारने असे जाहीर केले की पात्र लाभार्थ्यांना थकबाकी असलेल्या पेन्शनवर साधे व्याज देखील मिळेल. ही पीपीएफ च्या दरात म्हणजे PPF rate आधारे मोजले जाईल. यूपीएस चा फायदा घेण्यासाठी एनपीएस धारकांना किंवा त्याच्या जीवनसाथीने एक विशिष्ट प्रकारचा फॉर्म भरावा लागणार आहे. त्यासाठीची महत्त्वपूर्ण फॉर्म भरण्याची प्रक्रिया आपण पाहूया. परिपत्रकातील परिष्ट परिशिष्ट सात अनुसूचीनुसार या प्रक्रिया या अर्जाची प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. त्यानुसार योजनेचा फायदा घेण्यासाठी यूपीएस धारकांना एक प्रकारचे फॉर्म भरता येणार आहे. फॉर्म नंबर बी टू किंवा त्याच्या जीवनसाथीला फॉर्म नंबर फोर किंवा form number six B six form भरावा लागेल. हा अर्ज फॉर्म संबंधित अधिकाऱ्याला द्या भरून द्यावा लागेल. हा अर्ज या वेबसाईटवर ऑनलाईन सबमिट करता येईल, ज्या त्या साईटचे नाव आहे W W dash N P C R A dot net N C D L dot com dot in oblique U P S dot P H P. He online आहे आणि ही ऑनलाईन वेबसाईटवर अर्ज भरून सुद्धा सबमिट करता येईल. ही संबंधित प्रक्रिया तीस जून पर्यंत पूर्ण करणे बंधनकारक आहे. केंद्र सरकारने नवीन यूपीएस योजनेचा एखाद्या कर्मचाऱ्याला कमीत कमी दहा वर्षे सेवा केली असेल तर त्याला निवृत्तीनंतर किमान दहा हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. जर त्या कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला तर पेन्शनच्या साठ टक्के रक्कम कुटुंबांना मिळणार आहे. त्यामुळे कुटुंबाचा आर्थिक आधार मिळेल. शिवाय एनपीएस मध्ये किती पेन्शन मिळेल हे कर्मचाऱ्यांच्या एकंदरीत सेवेवर अवलंबून असणार आहे. या आधारित मुद्दा असणार आहे. करिता Active Education युट्यूब चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.